हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, दात दुखायला लागला तर तातडीने डॉक्टरांना दाखवायला हवा. मात्र अनेकदा रात्री बेरात्री दात दुखायला लागला तर काय करायचं असा प्रश्न पडतो. सुंदर, मजबूत व पांढरे शुभ्र दात आपले सुद्धा हवेत असे प्रत्येकालाच वाटते. असे असले तरी दातांमध्ये वेदना होणे ही एक सामान्य समस्या आहे, ज्यामुळे अनेक लोक त्रस्त असतात. अनेकदा ही समस्या लहान आहे, साधी दातदुखी तर आहे म्हणून आपण याकडे दुर्लक्ष करतो. परंतु खरंच असे करणे खूप गंभीर ठरू शकते, कारण ही एवढीशी समस्या कधी हाताबाहेर जाऊन आपल्याला त्याचा फटका बसेल हे सांगता येणार नाही. दातदुखीसारखी अगदी लहान वाटणारी आणि सहन न करता येणारी वेदना दुर्लक्ष केल्याने किती महाभयंकर रूप धारण करू शकते हे त्या वेदनेतून जाणारा व्यक्ती सांगू शकतो. यासाठी वेळीच या वेदनेकडे लक्ष देऊन उपचार करणे गरजेचे आहे. दातांच्या आत एक पल्प असतो जो मज्जातंतू, नर्व टिश्यूज आणि रक्तवाहिन्यांनी भरलेला असतो. या पल्पच्या नसा आपल्या शरीरातील सर्वात संवेदनशील असतात. जेव्हा या नसांना बॅक्टेरियाचा संसर्ग होतो तेव्हा त्यात तीव्र वेदना होतात. यामुळे दातदुखी होऊ शकते. अचानक दातदुखीचा अनुभव आपल्यापैकी बहुधा सर्वांनाच कधीतरी येतो. साधारणपणे दात किडल्याने दातदुखी उद्भवते. आहार, बदलती जीवनशैली यांसारख्या कारणांसह मानसिक ताणतणावामुळेही दातांचे आरोग्य बिघडत असल्याचे लक्षात आले आहे. अशा वेळी दुखणे कमी करण्याचे नैसर्गिक उपाय माहीत असणे कधीही उत्तम ठरते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दातदुखीवर काही नैसर्गिक घरगुती उपाय. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला उपाय आहे गरम पाण्यात मीठ घालून गुळण्या करा. मीठ हे नैसर्गिक जंतुनाशक आहे. कोमट पाण्यात मीठ मिसळून त्याने गुळण्या केल्यास दातातील वेदना कमी होतात. दातदुखीसाठी डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर सुद्धा प्राथमिक उपाय म्हणून मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायला सांगतात. या छोट्याशा उपायामुळे अनेकदा खूप मोठा फरक पडतो. यासाठी मीठ घातलेले कोमट पाणी तोंडात घेऊन काही वेळ तोंडात ठेवून गुळण्या कराव्यात आणि मग थुंकून द्यावे. असे दिवसातून चार ते पाच वेळा करावे. दुसरा उपाय आहे बेकिंग सोड्याची पेस्ट. दातांच्या वेदनांपासून सुटका मिळवण्यासाठी बेकिंग सोडा सुद्धा आपल्याला मदत करू शकतो. हा उपाय करण्यासाठी आपल्या नेहमीच्या टूथपेस्टमध्ये बेकिंग सोडा मिक्स करून त्याची पेस्ट तयार करावी आणि थेट जो दात दुखतो आहे त्या ठिकाणी लावावी. यामुळे काहीच मिनिटात आपला दुखणारा दात दुखायचा थांबेल. याचबरोबर आपल्या वेदना देखील कमी होतील. हा अगदी साधा सोपा उपाय वाटत असला तरी खूप परिणामकारक आहे. तिसरा उपाय आहे टी बॅग.
दातदुखीमुळे होणाऱ्या वेदनांपासून मुक्त होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या टी बॅग वापरण्याचा सल्ला दिला जातो. चहाच्या उबदारपणामुळे सूज कमी होण्यास मदत होते, तर टी बॅग थेट दुखणाऱ्या दातावर लावल्यास वेदना कमी होतात. चहामध्ये असलेले टॅनिक ॲसिड जळजळ कमी करण्यास मदत करते. चौथा उपाय आहे लवंग व लवंग तेल. दातदुखीसाठी लवंगाचा वापर तर आपल्याकडे एकदम कॉमन उपाय आहे. दातदुखी सुरू झाली तर पहिला उपाय हा लवंग वापरण्याचा सांगितला जातो. लवंगमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे इन्फेक्शन कमी करण्यास मदत करतात. ज्या ठिकाणी जास्त वेदना होत आहेत त्या ठिकाणी लवंग तेलाचे एक दोन थेंब लावून मालिश केल्याने बराच आराम पडतो. याशिवाय दुखत असलेल्या दातांमध्ये आपण अख्खी लवंग ठेवू शकता. काही वेळातच दातदुखी कमी होण्यास मदत मिळते. पाचवा उपाय आहे आलं. दातदुखी थांबवण्यासाठी आल्याचा वापरही खूप गुणकारी ठरतो. यासाठी लवंगाप्रमाणेच आल्याचा वापर करावा. आल्याचा लहानसा तुकडा दाताखाली किंवा दाढीखाली ठेवून चावावा. वीस ते पंचवीस मिनिटे तसाच ठेवावा. नंतर कोमट पाण्याने खळखळून चूल भरावी. यामुळे ठणकणारा दात दुखायचा थांबतो. सहावा उपाय आहे पेरूची पाने. दातदुखीवर एक उत्तम उपाय म्हणजे पेरूची पाने. पेरूच्या पानांमध्ये असणारं घटक दातांचं आणि एकंदरीत तोंडाचं आरोग्य सांभाळण्यासाठी उपयुक्त ठरतात. पेरूच्या पानांमध्ये अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. दातदुखी थांबवण्यासाठी ते उपयुक्त ठरतात. पेरूची पाने धुवून पाण्यात टाका, त्यात थोडे मीठ घाला. हे पाणी उकळून थंड झाल्यावर या पाण्याने गुळण्या करून या पाण्याचा वापर करून दात स्वच्छ घासून घ्यावेत. हा उपाय दिवसातून दोन ते तीन वेळा करावा. यामुळे दुखत्या दातांना बराच दिलासा मिळेल. मग हिरड्यांचे आरोग्य सुधारण्यास बरीच मदत होईल. सातवा उपाय आहे लसूण. लसणामध्येही भरपूर प्रमाणात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. त्यामुळे दाताचा ठणका थांबवण्यासाठी लसणाचा वापर करता येतो. यासाठी जेवताना लसणाच्या भाजलेल्या पाकळ्या घ्या आणि जो दात ठणकत आहे त्याखाली ठेवून चावा. लसूण पेस्ट करून ती देखील तुम्ही दुखणाऱ्या दातावर आणि हिरड्यांवर लावू शकता. आठवा उपाय आहे बर्फाचा वापर करा. एन सी बी आयच्या एका रिपोर्टनुसार कोणत्याही प्रकारची सूज कमी करण्यासाठी किंवा ठीक करण्यासाठी बर्फ हा खूप महत्त्वाचे योगदान देतो. तुमच्या दातांमध्ये जर वेदना होत असतील तर गालाच्या किनाऱ्यावर आईस पॅक लावा. असे किमान पंधरा मिनिटे तरी करा. गालाला शेक द्या. ज्या भागात जास्त वेदना होत आहेत त्या भागाला अधिकाधिक शेक द्या. जर तुम्हाला खूपच जास्त वेदना होत असतील तर दिवसातून दोन तीन वेळा ही क्रिया करा.
नववा उपाय आहे बटाटा. दातदुखीसोबत जर सूज असेल तर बटाटा सोलून त्याच्या चकत्या करा आणि दुखणं असलेल्या जागेवर पंधरा मिनिटापर्यंत ठेवा. यामुळे तुम्हाला आराम मिळेल. शेवटचा उपाय आहे तेजपत्ता. तेजपत्ता प्राकृतिक वेदनाशामक आहे. दुखण्यापासून त्वरित आरामासाठी त्याचा वापर केला जातो. त्यात अनेक औषधी गुणधर्म आहेत. दातांची सडन आणि दुर्गंधी ते दूर करते. असे केल्याने दातदुखीपासून सुटका मिळते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.